शुभविवाह या मालिकेच्या तीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता रागिणी सांगत असते, चल बाळा. त्यावरती लगेचच इकडे आकाश सांगतो, नाही मला कोणता सण समारंभ साजरा करण्याची अजिबात इच्छा नाहीये. जानकी आता इकडे रागिणी सांगायला लागते, कसला सण समारंभ, अरे सण समारंभ वगैरे काही नाहीये. तुझी आई जी फारशी कधी किचनमध्ये जात नाही त्याच आईने तुझ्यासाठी आज खास स्वयंपाक बनवलाय ना, त्यासाठी तुला मी फक्त सांगत आहे की चल तिकडे, मी तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलंय. म्हणजे बघ कसं आहे ना, मी तुझ्या आयुष्यामध्ये इकडे आता भूमीला काही परत आणू शकत नाहीये, भूमीला तुझ्या आयुष्यात परत आणू शकत नाही, पण तुला तुला आता भूमीच्या वागण्याचा जो त्रास होतोय त्यासाठी मी तुला मनवू शकते, बास मी इतकंच करू शकते. भूमीच्या आयुष्यामध्ये तिची काळजी घेणारं कोणीतरी येईलच आणि त्यासाठी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बाळा, असं म्हणत इकडे नाटकं करत मुद्दामच रागिणी या सगळ्यामध्ये आकाशला सतत आठवण करून देत असते की भूमीच्या आयुष्यामध्ये पारितोष आहे. आणि त्यावेळी ती आकाश आता इकडे विचार करतो, का का मला हा सगळा त्रास होत आहे, का भूमीच्या आयुष्यामध्ये माझा पर्याय पारितोष निर्माण झालाय. आकाशला खूप वाईट वाटत असतं आणि आता तो मनातून हा विचार काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण रागिणी रागिणी त्याला मनातून हा विचार काढायला देतच नसते. ती विचार करत असते, आकाश आकाश तुला या सगळ्यामध्ये मी असा गुरफटून टाकेन ना की तुला तुला या सगळ्यामध्ये काहीही करता येणार नाही आणि आता तुला सतत ती आठवण येईल. तोपर्यंत भूमी आता इकडे पारितोषला सोडायला दाराच्या बाहेर आली असते आणि ती सांगते, प्लीज प्लीज म्हणजे तुम्ही असं दरवेळेला मला घरापर्यंत सोडायला येऊ नका. कसं असतं, काही गोष्टी या सगळ्यामध्ये आपल्याला कळतात पण लोक त्या गोष्टीकडे पाहताना एक वेगळाच पर्स्पेक्टिव्ह असतो. पारितोष म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये मी या गोष्टीची नक्कीच काळजी घेईन, असं म्हणत पारितोष तिला बोलतो आणि त्यानंतर मग मात्र पारितोष तिकडून निघून जातो. पारितोष निघून गेल्यावरती भूमी विचार करते, कधी कधी आपल्या मनामध्ये काही गोष्टी नसतात पण या वेळेला आपल्या मनामध्ये काही गोष्टी नसतात तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला याचा असा फेस करावं लागतं. लोक काय म्हणतील, जग काय म्हणेल, हे सगळं आपल्याला याच्यामध्ये आता विचार करावा लागतो आणि त्यासाठी त्यासाठी मला सुद्धा आता मात्र लोकांचा विचार करायलाच पाहिजे, असं म्हणत इकडे आता इकडे आता भूमी बोलत असते. तोपर्यंत पौर्णिमा फोन करते आणि निलांबरीला म्हणते, हे बघ तुला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, तुला प्रशांतच्या मोबाईलवरून एक मेसेज भूमीला करायचा आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे निलांबरी म्हणते, हे बघ ही खूप मोठी जोखमीची गोष्ट आहे, तुला कळतंय का, मला नाही वाटत की हे मला जमेल. यावरती इकडे आता पौर्णिमा म्हणते, अगं तुला प्रत्येक कामाचे माझी सासू इतके पैसे देते की तुला ती कामं करायलाच पाहिजेत. त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच निलांबरी म्हणायला लागते, वा वा ग, पुन्नो म्हणजे सासू श्रीमंत आहे म्हणून तुझ्या आईला तू कसंही वागवशील आणि कसंही तिच्यासोबत ट्रीट करशील का? पौर्णिमा म्हणते आई जास्त ड्रामा करू नकोस, तू फक्त आणि फक्त प्रशांतच्या नकळत प्रशांतच्या नकळत या सगळ्यामध्ये एक कॉल कर आणि आता प्रशांतच्या नकळत एक मेसेज तिला करून टाक, मी जे सांगते ते नीट ऐकून घे. असं म्हणत इकडे आता ती या सगळ्यामध्ये आता घाणेरडा डाव खेळत असते, ज्या डावामध्ये तिला आता या सगळ्यामध्ये भूमीचा जीव घ्यायचा असतो आणि निलांबरी तयार होते. तोपर्यंत निलांबरी तिला सांगते तू काळजी करू नकोस, सगळी सगळी तुझी आता कामं होणार आहेत. असं म्हणत निलांबरी तिकडून आता निघ निघून जाणार फोन ठेवून. तोपर्यंत माधवराव तिकडे समोर येतात. माधवराव समोर येतात आणि काय ग नीलू, कसली कामं, आता काही नवीन कटकारस्थानं शिजवत नाहीयेस ना? निलांबरी म्हणते नवीन कटकारस्थानं, कसली नवीन कटकारस्थानं? काहीही नवीन कटकारस्थानं नाहीयेत, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये बोलू नका, मी पुन्नो सोबत बोलत होते. यावरती माधवराव म्हणतात तेच तर बोलतोय, तुझ्या पुन्नो सोबत तुझी नवीन काही कटकारस्थानं चालली असतील आणि ती जर का मला समजली तर मात्र गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत आता मात्र ते तिला चांगलेच ओरडतात. त्यावरती निलांबरी म्हणते हे बघा कटकारस्थानं काहीच नाही, या सगळ्यामध्ये तिने मला साडी फॉल बिडिंगला दिली होती, ती साडी फॉल बिडिंगची आणायला सांगितले इतकंच. यावरती माधवराव म्हणतात सिरियसली, अगं तिच्या घरात रासभर माणसं आहेत, ती माणसं तिला साडी फॉल बिडिंगची आणून देऊ शकतात, ती तुला का सांगेल साडी फॉल बिडिंगची आणून द्यायला? नीलू जर का या सगळ्यामध्ये मला कळलं की तू भूमीच्या विरोधात काहीतरी कारस्थानं करतेस तर मात्र गाठ माझ्याशी आहे. निलांबरी म्हणते काही नाही, मी काहीच करत नाहीये, उगाचच या सगळ्यामध्ये मी काय शिजवणार कट कारस्थान, मी घरातली डाळ आमटी भात शिजवते. यावरती माधवराव म्हणतात हो ना, तुझं घरामध्ये किती लक्ष आहे याच्याबद्दल मला तू सांगू नकोस, मला चांगलंच माहिती आहे की तुझं घरामध्ये किती लक्ष आहे ते. एक गोष्ट लक्षात ठेव, जर मला आत्ता नाही पण यानंतर जरी समजलं ना की तू भूमीच्या विरोधात काही कटकारस्थानं केलेस तर मात्र गाठ माझ्याशी आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत इकडे आता माधवराव या सगळ्यामध्ये तिला आता बोलत असतात, पण निलांबरीच्या डोक्यामध्ये पैशासाठी साम दाम दंड भेद हे सगळं सगळं वापरून काय करता येईल हे सगळं आता असतं. त्याच वेळेला इकडे आता निलांबरी म्हणते जाऊ दे, मला काय करायचंय, मला पैसे मिळाल्याशी मतलब, प्रशांतच्या मोबाईलवरून फोन करायचा आहे. तोपर्यंत भूमी ऑफिसला येते. भूमी ऑफिसला आल्यावरती कुणीही तिला रिप्लाय काही देत नाही. भूमी सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणते पण भूमीला कुणीही रिप्लाय देत नाही. भूमी विचार करते काय चाललंय हे सगळं, म्हणजे मला कुणीही गुड मॉर्निंग सुद्धा बोलत नाहीये. आणि मग त्यानंतर गुड मॉर्निंग न बोलता भूमीला टोमणे मारायला सगळेजण सुरुवात करतात. आता एक बाई म्हणते कसं आहे, आम्ही सुद्धा प्रेग्नंट होतो पण या सगळ्यामध्ये आम्हाला कधी फॅसिलिटी नाही मिळाली, आम्हाला या सगळ्यामध्ये यायला जायला कधी सोय नाही झाली. कसं आहे ना, काही माणसं लकी असतात. त्यावरती एक जेंट्स उठतो आणि तो म्हणायला लागतो नाही नाही, हे सगळं ना बाईपणाचा फायदा घेण्यासारखं आहे. कसं आहे ना, बाईपणाचा फायदा घेणाऱ्या बायका एक्सपर्ट असतात. कसं आहे म्हणजे त्यांना ना रूपमोहक असलं ना की मोहिनी घालायची लोकांवरती, मोहिनी घालून त्यांना भुलवायचं, आपल्याला हवे तशी कामं करून घ्यायची, हे सगळं सगळं त्या बायकांना बरोबर जमतं. असं म्हणत आता इकडे भूमीवरती डायरेक्ट घाणेरडे आरोप होत असतात. भूमी म्हणते काय बोलताय तुम्ही? यावरती आता मात्र इकडे दुसरा माणूस म्हणायला लागतो अहो असं काही नाहीये, म्हणजे आता असं काही नसतं, सगळ्याच बायकांना कुठे फॅसिलिटी मिळतात. त्यावरती तो माणूस म्हणतो तेच तर मी सांगतोय, मोहिनी अस्त्र पाहिजे ना आपल्याकडे. आपल्याकडे ज्या वेळेला मोहिनी अस्त्र असतं ना त्याच वेळेला या सगळ्या कलागती जमतात. पुरुषांशी कसं बोलायचं, काय बोलायचं, कोणत्या ह्याला कशी फॅसिलिटी घ्यायची, हे सगळं या बायकांना अचूक जमतं आणि त्यांना हे सगळ्या गोष्टी बरोबर करता येतात. भूमीच्या कॅरेक्टरवरती आता सगळेजण बोलत असतात. भूमीच्या कॅरेक्टरवरती बोलत असताना मग मात्र आता इकडे लगेचच आकाश तिकडे आलेला असतो आणि या लोकांचं बोलणं ऐकत असतो. तो माणूस ज्या वेळेला इकडे भूमीला क्रिटिसाइज करत असतो, भूमीला बोलत असतो, त्यावेळेला मग मात्र इकडे आकाश येऊन उभा राहतो. भूमी खूप हतबल होते आणि ती आता केबिनमध्ये निघून जाते. ज्या वेळेला भूमी केबिनमध्ये निघून जाते त्याच वेळेला इकडे आकाश येतो आणि काय चाललंय तुमचं? एका स्टाफमधल्या बाईला जी प्रेग्नंट आहे तिच्यासोबत या अशा गोष्टी करायला तुम्हाला लाज नाही का वाटत? असं म्हणत इकडे आता आकाश बोलायला लागतो की अहो ती तुमच्या इथे काम करते, आपल्या कलिगला असं क्रिटिसाइज करायला तुम्हाला काहीच वाटत नाहीये? यावरती तो माणूस म्हणायला लागतो असं काय करताय? अहो आम्ही काय खोटं बोललो, आम्ही वर्षानुवर्ष इथे काम करतोय, वर्षानुवर्ष इकडे काम केल्यानंतर सुद्धा आम्हाला काय ट्रीटमेंट मिळते आहे? आम्हाला इथे ही स्पेशल ट्रीटमेंट मिळतच नाहीये, ती स्पेशल ट्रीटमेंट नवीन आलेल्या एका लेडीला मिळते, कसं काय आम्हाला हे सहन होईल? आम्हाला या सगळ्यामध्ये हे सहन होत नाहीये. आकाश म्हणतो का जळताय तुम्ही? ती बाई प्रेग्नेंट आहे, तिची काळजी या ऑफिसमध्ये घेतली जाते, तर तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवायचा तुम्हाला अधिकार नाहीये. यावरती आता तो माणूस म्हणतो हो पण तुम्हाला का तिचा इतका पुळका येतोय, कोण लागते कोण तुमची ती? असा प्रश्न विचारल्यावरती आकाश थोडासा गप्पच बसतो, कारण त्याला भूमीचं वाक्य आठवतं की जोपर्यंत या सगळ्यामध्ये आपल्याला कळत नाहीये, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये आपण नवरा बायको आहोत हे जोपर्यंत आपण सांगत नाही तोपर्यंत कुणालाही कळता कामा नये, आणि म्हणून आकाश गप्प बसतो. तोपर्यंत भूमी आता इकडे येते. भूमी ज्या वेळेला येते त्यावेळेला मग मात्र आता इकडे पारितोष म्हणतो काय झालं भूमी मॅडम, तुम्ही या सगळ्यामध्ये अशा उदास का आहात? म्हणजे आज तुम्ही मला या सगळ्यामध्ये आता मात्र खूपच अस्वस्थ दिसताय, काय झालंय काय झालंय असं म्हणत आता तो विचारायला लागतो. त्यावरती इकडे आता लगेचच भूमी काहीच बोलत नाही. पारितोष म्हणतो एक काम करा, तुम्ही पाणी घ्या बरं, तुम्ही पाणी घ्या आणि आता शांत व्हा असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच भूमी म्हणायला लागते, नाही सर मला नको आहे पाणी, खरं सांगू का तर आता मी इकडे जॉब करू इच्छित नाहीये असं म्हटल्यावरती पारितोष म्हणतो काय झालंय? भूमी सांगते सर तुम्ही मला स्पेशल ट्रीटमेंट देत जाऊ नका. यावरती पारितोष म्हणायला लागतो नक्की झालंय तरी काय, तुम्ही सांगा ना मला काय झालंय असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे भूमी सांगायला लागते नाही सर फार काही झालेलं नाहीये. पारितोषला लगेच सगळं समजतं आणि इकडे बाहेरचा आवाज खूप जोराजोरात येत असतो. त्याच वेळेला मग मात्र आता इकडे पारितोष बाहेर यायला निघतो. तोपर्यंत आकाश सांगत असतो हे बघा नातं कुणाचं कुणाशी काय आहे यापेक्षा तुम्ही त्या बाईसोबत कसं वागताय ना हे जास्त महत्वाचं आहे. यावरती मग आता दुसरा एम्प्लॉई म्हणतं कसं आहे ना, ह्यांनी जे अस्त्र आपल्या बॉसवरती टाकलंय ना तेच अस्त्र यांच्यावरती टाकायला यांनी काही कमतरता केलेली नसणार आहे, तेच अस्त्र त्यांनी इकडे टाकलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की या अस्त्राचे हे सुद्धा बळी पडलेले दिसतायत असं म्हणत ते आता आकाशवरती पण आरोप प्रत्यारोप करायला लागतात. हे सगळा घाणेरडा प्रकार चालू असतो. आकाश सांगत असतो तुमच्या डोक्यामध्ये जर कचरा भरला असेल तर या सगळ्यामध्ये तुम्हाला सगळीकडे कचराच दिसणार असं म्हणत आकाश चिडतो. तोपर्यंत रागारागात पारितोष तिकडे येतो. पारितोष येतो आणि आता त्याने भूमीचा हात आपल्या हातात धरलेला असतो. भूमीच्या हाताला धरून तो बाहेर घेऊन येतो. आकाशला हे काही आवडत नाही. पारितोषने हातामध्ये घेतलेला हात हा आकाश पाहतो. त्याच वेळेला पारितोष सांगायला लागतो काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा, तुम्हा लोकांचा प्रॉब्लेम काय आहे? मी भूमी मॅडमना फेवर करतो. हो ना? हो करतो फेवर. मी भूमी मॅडमसाठी स्पेशल ट्रीटमेंट देतो. हो देतो स्पेशल ट्रीटमेंट. काय प्रॉब्लेम तुमचा आहे असं म्हणत पारितोष चिडतो आणि एक एक करत तो आता प्रश्न विचारायला लागतो. मला याच्यामध्ये काहीही गैर वाटत नाही. त्या प्रेग्नेंट आहेत, त्यांना ती स्पेशल ट्रीटमेंट दिलेली असते आणि ही स्पेशल ट्रीटमेंट त्यांना मिळणारच असं म्हटल्यावरती आता इकडे तो त्या मॅडमना म्हणतो काय हो मॅडम, तुम्ही असं म्हणत होतात की या सगळ्यामध्ये आता मात्र तुम्ही तुम्ही सुद्धा प्रेग्नेंट होतात, तुम तुम्हाला कुणी असं बॉसने या सगळ्यामध्ये स्पेशल ट्रीटमेंट दिली नाही, बरोबर आहे ना? हेच तुमचं म्हणणं आहे ना? पण तुमच्या बाबतीत काही चुकीचं सुद्धा आता घडलं नाही ना? तुमची डिलिव्हरी व्यवस्थितपणे झाली, तुमचं मूल व्यवस्थितपणे झालं, तुमचं या मूल जगामध्ये व्यवस्थितरित्या आलं, मग तुम्हाला कसला काय प्रॉब्लेम आहे? त्या माणसाला विचारा ज्या वेळेला प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स होतात, प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स झाल्यावरती मूल आणि आई या दोघांच्या जीवावरती जेव्हा बेततं तेव्हा काय होतं ना, त्या माणसाला तुम्ही विचारू शकता की या सगळ्यामध्ये त्याला मनाला काय वाटतं आणि तो इतका सॉफ्ट का होतो. ही माझी बायको असं म्हणत तो आपल्या बायकोचा फोटो सगळ्यांच्या समोर धरतो.
ही माझी बायको ही प्रेग्नेंट होती, तिला मुलगी झाली होती, पण या सगळ्या दरम्यान मी माझी मुलगी आणि माझी बायको डिलिव्हरीच्या दरम्यान गमावली. आणि या सगळ्यामध्ये डिलिव्हरीच्या दरम्यान मी माझी बायको मुलगी गमावल्यामुळे ते दुःख काय असतं, ते हे काय असतं पेन, हे मला माहिती आहे. जी गोष्ट तुम्हाला कधीच कळणार नाही ती गोष्ट मला माहिती आहे. आणि त्यासाठी जगातील कोणत्याही स्त्रीला, माझ्या ऑफिसमध्ये किमान असलेल्या कोणत्याही स्त्रीला मी हा त्रास होऊ देणार नाही किंवा जे पेन मी सहन केलंय ते कोणत्याही जगातील स्त्रीला मी पेन सहन करू देणार नाही. आणि यासाठी यासाठी मला जे वाटेल ते करायला तयार आहे. मग तुम्हाला काय वाटायचं ते वाटू दे, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणू दे, आणि कितीही झालं तरी तुम्ही या ऑफिसमध्ये काम केलं नाही तरी सुद्धा चालेल, पण आत्ताच्या आत्ता या सगळ्यामध्ये माझं म्हणणं जे काही आहे ते लक्षात घ्या. आणि यापुढे सुद्धा फेवर होत राहणार म्हणजे राहणारच. आणि जर कुणाला या सगळ्यावरती ऑब्जेक्शन असेल तर सगळ्यांनी आत्ताच्या आत्ता माझी कंपनी सोडली तरी सुद्धा चालेल, असं म्हणत इकडे आता पारितोषने सगळ्यांना जबरदस्त झटका दिलेला असतो. आणि आता भूमीची बाजू आपण का घेतो, भूमीला इतका फेवर का करतो, हा सगळा भूतकाळ उलगडलेला असतो. आत्तापर्यंत भूमीला पडलेले प्रश्न, आत्तापर्यंत आकाशला पडलेले प्रश्न, या सगळ्यांची उत्तरं सरसकट समोर आलेली असतात की पारितोष भूमीला फेवर का करतोय, कारण त्याने स्वतःची बायको आणि आता मूल डिलिव्हरीच्या दरम्यान गमावलेलं असल्यामुळे त्याला या सगळ्यातला पेन माहिती असतो आणि ते कोणाच्याही बाबतीत घडू नये यासाठी तो हे सगळं करत असतो. ऑफिसमधल्या सगळ्यांचे डोळे उघडतात आणि सगळेजण सॉरी सर, सॉरी सर, माफ करा sir, sorry Bhumi, sorry sir असं म्हणत सगळेजण आता भूमी आणि पारितोष यांना सॉरी सॉरी म्हणायला लागतात. सगळेजण सॉरी म्हणायला लागतात. तोपर्यंत पारितोष कुणालाच काही बोलत नाही. पारितोष सगळ्यांकडे पाहत राहतो आणि आता तो कुणाशी काही न बोलता या सगळ्यामध्ये आपल्या बायकोचा फोटो फक्त पाहत राहतो आणि सगळेजण हादरतात. पारितोषवरती आलेला संकट, पारितोषने केलेलं याला सगळं फेस, हे सगळं समोर आल्यावरती आकाशचा सुद्धा गैरसमज दूर होतो. आकाशला सुद्धा कळतं की नाही, आतापर्यंत आपण विचार करत होतो की पारितोष हा भूमीची इतकी काळजी का घेतोय, याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळे आकाशचं मन सुद्धा शांत होतं. इकडे निलांबरीला दिलेलं काम आता तिला करायचं असतं आणि ते काम करण्यासाठी तिला आता हवा असतो तो म्हणजे फोन. तो फोन हवा असतो प्रशांतचा, म्हणून ती प्रशांतकडे येते आणि प्रशांत, अरे मला एक काम होतं तुझ्याकडे. प्रशांत म्हणतो काय गं आई? यावरती ती सांगते अरे मला वरचा चौरंग काढून हवा होता. प्रशांत म्हणतो आत्ता सध्या मी काम करतोय, सध्या तरी मी चौरंग काढून देऊ शकत नाहीये. यावरती ती म्हणते असं काय करतोयस, अरे बाजूच्या काकूंना तो चौरंग हवा होता, तू लवकरात लवकर चौरंग काढून दिलास तर त्यांच्यापर्यंत हा चौरंग मी पोचता केला असता ना.
अरे असं काय करतोस, मला चौरंग दे काढून. प्रशांत म्हणतो आई पण तुला काय घाई आहे चौरंगाची? नीलांबरीला काय घाई असते हे तिलाच माहिती असतं, कारण थोड्या वेळासाठी तिला प्रशांतचा मोबाईल हवा असतो आणि जो काही प्लॅन पौर्णिमाने केलेला आहे तो प्लॅन तिला वर्कआउट करण्यासाठी त्या फोनवरून मेसेज करायचा असतो इकडे आता भूमीला, आणि त्यासाठी ती हे सगळे नाटकं करत असते. पण प्रशांत त्याचा अभ्यास करत असल्यामुळे तो काही उठत नाही आणि नीलांबरीला कुठेतरी आपला प्लॅन फ्लॉप होताना दिसतो. नाही नाही पण हा प्लॅन फ्लॉप होऊन चालणार नाहीये, कारण मला पैसे जर का पुन्नोच्या सासूबाईकडून घ्यायचे असतील तर मला माझा प्लॅन वर्कआउट करायलाच पाहिजे. आणि ती म्हणते अरे दे रे, कसं आहे ना बाबा बाहेर असते त्यांनी मला काढून दिला असता चौरंग, पण बाबा बाहेर नाही आहेत ना, त्यामुळे तूच मला चौरंग काढून दे, उठ रे बाळा असं म्हणत ती प्रशांतला लाडीगुडी लावायला लागते, जेणेकरून प्रशांतने उठावं, तो चौरंग काढून द्यावा आणि या सगळ्यामध्ये तिला तो चौरंग घेऊन आता भूम चौरंगाचं निमित्त करून फोन घेऊन भूमीला फोन करता यावा किंवा मेसेज करता यावा. फायनली तो उठतो. उठल्यावरती मग तिला तेवढंच निमित्त भेटतं. निमित्त भेटल्यावरती मग आता ती ताबडतोब उठते आणि आता मेसेज करायला लागते. तोपर्यंत इकडे पारितोषने सगळ्या स्टाफला तुम्हाला काम करायचं तर करा किंवा जायचं तर जा हे सांगितल्यामुळे सगळेजण हादरतात. आपल्या कामावरती गदा येते की काय? आत्तापर्यंत भूमीला दोष देणारी माणसं भूमीच्या पायाशी येतात आणि आता सॉरी सॉरी करायला लागतात. त्यानंतर पारितोष आपल्या रूममध्ये निघून जातो. आकाशचा सुद्धा सगळा गैरसमज दूर झालेला असतो आणि आकाशला स्वतःचीच लाज वाटायला लागते की या सगळ्यामध्ये आपण आता भूमीवरती सुद्धा आता संशय घेतला आणि पारितोषवरती पण संशय घेतला, हे किती चुकीचं होतं. तोपर्यंत आता दुसरी घडणारी घटना ही खूप मोठी असते. इकडे आजीने घरामध्ये पूजेसाठी नारळाची तोरणं बनवलेली असतात. ज्या वेळेला आजी नारळाची तोरणं बनवत असते त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमा काहीतरी कामानिमित्त असते आणि आता मानसी सुद्धा ती तोरणं घेऊन पुढे जात असते. त्याच वेळेला तोरणाची एक जी दोरी असते ती मानसीच्या पदरात अडकते, तोरण धडाधड खाली पडतं. आजी म्हणते कसला हा अपशकून, हा तर खूप मोठा अपशकून झालेला आहे असं म्हणत आजी हादरते. देवी आईने कोणता संकेत दिलाय असं आजीला वाटतं, पण त्याच वेळेला भूमी संकटात असते हे आजीला, आकाशला आणि बाकी कुणालाच माहित नसतं. त्यावेळेला भूमीला प्रशांतच्या मोबाईलवरून मेसेज येतो आणि भूमीला त्या ठिकाणी बोलवलेलं आहे म्हणून तुला कॅब पाठवतो, तो कॅबमध्ये बसून ये असं भूमीला सांगितलं जातं आणि भूमीला फसवून कुठेतरी दुसरीकडे नेण्यात येत असतं. त्याच वेळेला तिकडे आता व्यंकटेश नावाच्या माणसाला रागिणीने जी सुपारी दिलेली असते तो गाडी चालवत असतो. भूमी सांगते प्रशांत कुठे आहे, प्रशांतचा फोन का लागत नाहीये?
यावर तो माणूस काहीच उत्तर देत नाही. मग भूमीला संशय येतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे, या सगळ्यामध्ये आपल्यासोबत फसवणूक होते का? आणि तितक्यातच दोन तीन माणसं गाडीमध्ये चढतात आणि भूमी हादरते. कोण आहे ती माणसं? आत्ताच्या आत्ता तुम्ही इकडून खाली उतरा, खाली उतरा, मला त्रास होतोय असं म्हणत भूमी आता आरडाओरडा करायला लागते. पण त्याच वेळेला गन काढून भूमीला आता त्या गन पॉइंटवर ठेवलं जातं. या सगळ्यामध्ये भूमी आता या सगळ्यामधून कशी सावरणार किंवा या सगळ्यामधून स्वतःची सुटका कशी करून घेणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.